शिवा' मालिकेचे कथानक अत्यंत रंजक वळणावर येऊन पोचले आहे. शिवाच्या मनात आशूसाठी भावना दृढ होत असतात. आशू एका प्लॉटच्या व्हिजिटसाठी जाताना शिवाला सोबत घेऊन जातो. परत येताना त्यांची गाडी एका जंगलात बंद पडते आणि त्यांना एका आदिवासी पाड्यात रात्रभर थांबावं लागतं. तिथे त्यांना नवरा बायको असण्याचं नाटक करावं लागतं. आदिवासी पाड्यावर दोघं एकत्र डान्स करतात, एकाच ताटात जेवतात. अशातच भविष्य सांगणारा एकजण आशूला सांगतो की तुझ्या होणाऱ्या बायकोचं आणि आईचं काही काळ पटणार नाही. आशूला हे दिव्याबद्दलचं भविष्य असल्याचं वाटतं. शिवाला तिथल्या बायका एका झाडाचं पान देतात आणि मनात इच्छा मागून ते चुरगळायला सांगतात. शिवाला आशूसोबत एकत्र वेळ घालवल्याने छान वाटतंय आणि ती मनात इच्छा व्यक्त करते की ती आणि आशू कधी एकत्र येतील का? हीच इच्छा मनात बोलून ती पान चुरगळते. पान चुरगळल्यानंतर शिवाचा हात लाल होतो. त्या रात्री आशू झोपेत तिचा हात हाती घेऊन झोपतो. ते दोघं परत आल्यानंतर शिवा गँगसमोर आपली कबुली देते की तिला आशू आवडू लागला आहे. शिवाच्या वागण्यात झालेला बदल आजीलाही जाणवतोय. आशूने चांगला रिपोर्ट तयार केला म्हणून रामभाऊ त्याला शाबासकी देतात आणि यामुळे खुश होऊन आशू शिवाला कानातले गिफ्ट करतो. तर शिवा आशूसाठी कविता करताना दिसते. सगळी गँग एकत्र येऊन दिव्या आणि आशूचं लग्न मोडायचा प्लॅन बनवतात. ते शिवाला म्हणतात की तुझ्या मनातल्या भावना आशूला सांग. त्यासाठी ते गॅरेज सजवतात.